गुरु आणि वीरशैव. भारतीय संस्कृतीत श्रीगुरूला श्रेष्ठ स्थान आहे. गुरुशिवाय कोणालाही ज्ञान मिळत नाही. जगातील सर्व धर्मांनी गुरुला अग्रस्थान दिलेले आहे. भारतीय संस्कृतीने तर गुरुला परमेश्वराचा अवतार मानले आहे. परमेश्वर सर्वांचा गुरु आहे, तरीही गुरुला ईश्वरापेक्षा श्रेष्ठ मानले जाते. मन्मथस्वामींनी परमरहस्य ग्रंथात म्हटले आहे, शिव परब्रह्म होय सही, परी बेटी बोलणे न घडे काही, हा बेटे बोले समाधान करी सर्वही, या लागी गुरु अधिक. याचा अर्थ असा, शिव हा परब्रह्म आहे. परब्रह्म म्हणजे सर्वश्रेष्ठ तत्व. परंतु परब्रह्म शिव आपल्याला कधी भेटत नाही, आपल्याशी कधी बोलत नाही. परंतु गुरु मात्र आपल्याला भेटतो, आपल्याशी बोलतो, आपल्या मनातील शंकांचे समाधान करतो. म्हणून गुरु शिवापेक्षाही श्रेष्ठ आहे. कबीरांनी एके ठिकाणी म्हटले आहे की गुरु आणि गोविंद दोघेही माझ्यासमोर उभे आहेत. मी आधी कोणाच्या पाया पडू असा मला प्रश्न पडला, परंतु मी आधी गुरुच्या पाया पडलो, कारण गुरुनेच मला गोविंदाचे परमेश्वराचे दर्शन घडविले. म्हणून गुरु श्रेष्ठ होय. गुरु शिष्याला परमेश्वराचे दर्शन घडवितात, त्याला आत्मज्ञान देतात, म्हणून गुरुला सर्व धर्मात श्रेष्ठ स्थान दिले जाते. शिव हे पहिले गुरु. भगवान शिव हे विश्वातील पहिले गुरु होत, कारण मनुष्याचे अज्ञान दूर करण्यासाठी त्यांनी वेद व आगम यांची निर्मिती केली. भगवान शिवाची सद्योजात, वामदेव, अघोर, तत्पुरुष व ईशान ही पाच मुखे आहेत. त्यांच्या सद्योजातमुखातून ऋग्वेद, वामदेवमुखातून यजुर्वेद, अघोरमुखातून सामवेद, तत्पुरुषमुखातून अथर्ववेद आणि ईशानमुखातून सर्व आगम प्रकट झाले. वेद आणि आगम यांचा अभ्यास करून एक मनुष्य सर्वांचा गुरु होऊ शकतो. मग ज्यांनी वेद व आगम निर्माण केले त्या भगवान शिवांना तर सर्व विश्वाचे गुरु मानले पाहिजे. युगाच्या प्रारंभी भगवान शिवाच्या मुखांतून प्रकट झालेला ज्ञानप्रवाह अजूनही अखंड वाहत आहे. भगवान शिवांनी आपल्या रेणू, दारू, घंटाकर्ण, धेनुकर्ण व विश्वकर्ण या पाच गणांना प्रथम ज्ञान दिले. या पाच गणांनी रेवणाराध्य, मरुळाराध्य, एकोरामाराध्य, पंडिताराध्य व विश्वाराध्य या नावांनी पृथ्वीवर अवतार घेतला. यांनाच पंचाचार्य असे म्हणतात. पंचाचार्यांनी अगस्त्य, दधीची, व्यास, सानंद व दुर्वास या महर्षींना ज्ञान दिले आणि महर्षींनी त्याचा सर्व मानवांना उपदेश केला. भगवान शिवाच्या मुखांतून प्रकट झालेला ज्ञानप्रवाह अशा प्रकारे मानवांपर्यंत पोहोचला. पंचाचार्यांनी रंभापुरी, उज्जैनी, केदार, श्रीशैल व काशी या पाच ठिकाणी पाच पीठांची स्थापना केली. या पीठांवरील विद्यमान आचार्य आणि त्या पीठांच्या शाखामठांवरील शिवाचार्य आजही या ज्ञानाचा प्रसार प्रचार करीत आहेत. भगवान शिवापासून आलेली ज्ञानगंगा अशा प्रकारे अजूनही वाहत आहे. यालाच ज्ञानप्रवाह म्हणतात. गुरु शब्दाचा अर्थ शिष्याच्या अंगी असलेल्या रज व तम या गुणांना रोधून त्याला शिवतत्वाचा उपदेश करतो तो गुरु होय, अशी गुरु या शब्दाची एक व्याख्या केली जाते. दुसरी व्याख्या अशी, गु म्हणजे गुणातीत व रू म्हणजे रूपातीत.
गुणातीत म्हणजे गुणांच्या पलीकडे असलेला आणि रूपातीत म्हणजे रूपाच्या पलीकडे असलेला. सत्व, रज व तम हे तीन गुण आहेत व अशुद्ध माया हे रूप आहे. गुणांपलीकडे असलेल्या व रूपापलीकडे असलेल्या निर्गुण व निराकार शिवाचे जो ज्ञान देतो तो गुरु होय. गुरुला आचार्य असेही म्हणतात. स्वतः आचरण करणारा व शिष्याकडून आचरण करवून घेणारा आचार्य होय. आचार्य हा शिवासमान मानला जातो. यामुळेच जगद्गुरु पंचाचार्यांविषयी समाजात पूज्यबुद्धी असलेली आढळते. गुरु शिवस्वरूप असल्याने त्याची पूजा केल्यावर भगवान शिवाची पूजा केल्याचे फळ मिळते. गुरुची लक्षणे. मनुष्य वयामुळे अथवा लिंगामुळे पुरुष अथवा स्त्री पूज्य ठरत नाही, तर गुणांमुळे पूज्य ठरतो. गुणांमुळे ज्यांना पूज्यता लाभते ते गुरु असतात. गुरुची अनेक लक्षणे अनेक ग्रंथांत सांगितलेली आढळतात. सामान्यपणे ही लक्षणे पुढीलप्रमाणे सांगता येतील. गुरुचे हृदय करुणेने भरलेले असावे. त्यांचे मन अनासक्त असावे. त्यांना संप्रदायाचे पूर्ण ज्ञान असावे. लिंगस्थलाच्या व अंगस्थलाच्या सर्व प्रकारांचे त्यांना ज्ञान असावे. दीक्षा देण्यात ते प्रवीण असावेत. त्यांची शिवाच्या ठिकाणी दृढ निष्ठा असावी. गुरु हे गुरुवंशात जन्मलेले म्हणजे माहेश्वर असावे. गुरु श्रोत्रिय, पूर्ण ज्ञानी व ब्रह्मनिष्ठ ब्रह्मसाक्षात्कारी असावेत. याशिवाय ते भस्मधारण, लिंगधारण करणारे, आचरणशील असावेत. गुरु सत्कुलोत्पन्न म्हणजे उत्तम कुळात जन्म घेतलेले असावेत. पंचम अर्थात भक्तकुळातील सद्गुणसंपन्न व्यक्तीला जंगमदीक्षा देऊन गुरुगादीवर बसविण्याचीही परंपरा वीरशैवांत आहे. यावरून माहेश्वर कुळात जन्म घेतलेला आणि भक्तकुळात जन्म घेतलेला या दोघांकडेही समान दृष्टीने पाहणारी समाजव्यवस्था वीरशैव धर्माला मान्य आहे, हे सिद्ध होते. एका कुळाचा गुरु एकच असावा अशी वीरशैवांत परंपरा आहे. एकाच गुरुकडून घरातील सर्व लोक लिंगदीक्षा व मंत्रोपदेश घेतात. जर एकाच घरातील व्यक्तींनी वेगवेगळे गुरु करून घेतले तर ते वीरशैवांच्या सदाचाराला बाधक ठरते. गुरु एकच असतो, परंतु त्याच्या कार्यामुळे त्याला दीक्षागुरु, शिक्षागुरु व ज्ञानगुरु अशी तीन नावे दिली जातात. दीक्षागुरु. गुरु शिष्याला लिंगदीक्षा देतो म्हणून त्याला दीक्षागुरु असे म्हणतात. वीरशैवांत सर्वांनी दीक्षा घेणे आवश्यक मानले जाते. पुरुष व स्त्रिया या दोघांनाही दीक्षा घेण्याचा अधिकार आहे. वयाच्या 8व्या वर्षी घेतलेली दीक्षा उत्तम, 16व्या वर्षांपर्यंत घेतलेली दीक्षा मध्यम आणि त्यानंतर घेतलेली दीक्षा अधम मानली जाते. दीक्षा घेतल्याशिवाय कोणीही मोक्षाचा अधिकारी होऊ शकत नाही असे वीरशैव तत्वज्ञान मानते. दीक्षा हा अनिवार्य व आवश्यक संस्कार आहे. दीक्षा घेतलेला जीव जन्म मरणाच्या चक्रातून मुक्त होतो. जीवात्म्याच्या ठिकाणी आणव, मायी व कार्मिक असे तीन मल असतात. या तीन मलांमुळेच मुळात परब्रह्मरूप असलेला आत्मा स्वतःला जीवात्मा समजत असतो. आत्म्याच्या इच्छाशक्तीचा संकोच होणे हा आणव मल होय. त्याच्या ज्ञानशक्तीचा संकोच म्हणजे मायी मल आणि क्रियाशक्तीचा संकोच म्हणजे कार्मिक मल होय. अनेक जन्मांत पुण्यकर्मे केल्यामुळे जीवात्म्याच्या ठिकाणी असलेले हे तीन मल क्षीण होतात.
त्यावेळी त्याच्यावर भगवान शिवाचा अनुग्रह होतो. अनुग्रह म्हणजे कृपा. शिवाच्या अनुग्रहाला शक्तिपात अशी संज्ञा आहे. अंतःकरणात शिवभक्तीचा उदय झाला की शक्तिपात झाला आहे असे समजावे. शिवभक्ती जसजशी दृढ होत जाते तसतसा शक्तिपात अधिक होत.